नमस्कार. शशिकला आणि जय बोलत असतात. जय शशिकलाला म्हणत असतो, तू तर गप्पच बस, तुझ्या घरात तो राया शिरतो, तुझ्या घरात काय पेस्ट कंट्रोल काय करतो, पण तुला मात्र त्याची जाणीवच नाही. तेव्हा शशिकला म्हणते, हो अरे मला खरंच माहिती नव्हतं, या मंजिरीने सर्व काही माझ्या नकळत घडवून आणलं होतं. खरं सांगायचं तर मी मुद्दामून काहीच केलं नाही. जर का मला हे सर्व माहिती असतं तर मी स्वतः तुला सांगितलं असतं ना. माझ्यावरती तू का विश्वास ठेवत नाहीस तेच मला कळत नाही. माझ्यावरती प्लीज विश्वास ठेव. तेव्हा लगेच राया बोलतो, आहे ना, आहे शशिकला, तुझ्यावरती विश्वास आहे. तेवढ्यात मात्र रायाला बघून शशिकलाला चांगलाच धक्का बसलेला असतो. राया शशिकलाला म्हणतो, कमाल आहे तुझी, खरंच मानलं पाहिजे, स्वतःच्या पुतणीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला तू बघतेस, खरंच मानलं पाहिजे. तेवढ्यात मात्र डिफिकल्ट हे सर्व काही रेकॉर्ड करत असतो, हे रायाला सुद्धा माहिती नसतं. शशिकला रायाला म्हणते, तू गप्प बस, तुला कशाला रे मधी मधी लुडबुड करायला पाहिजे. अरे त्या मंजिरीच्या आयुष्याची वाट लागू दे, नाहीतर तिच्या आयुष्याची माती होऊ दे, पण तू कशाला मधी मधी पडतोस? तुला किती वेळा सांगितलं तिच्या आयुष्यात लुडबुड करू नकोस, पण नाही, तुम्हाला मात्र तिच्या आयुष्यात लुडबुड करायचीच आहे. आता तर मला काय करावं तेच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुझा कोणताच डाव यशस्वी होऊ देणार नाही. तेवढ्यात लगेच शशिकला म्हणते, हो का, तू म्हणजे मंजिरी आणि जयचं लग्न होऊन देणार नाहीस? तेव्हा राया बोलतो, तुला आठवत नाही का, मंजिरी आणि या जयचं लग्न मी मोडलं. मिस फायरच्या आयुष्यात मी काहीही वादळ येऊ देणार नाही, हा माझा शब्द आहे. मिस फायरच्या आयुष्याची वाट लागणार नाही म्हणजे नाही. काही झालं तरी मिस फायर या जयपासून मी मुक्त तिला करेन की नाही बघ. तेव्हा शशिकला म्हणते, बघूया, तू सुद्धा इथेच आहेस आणि मी सुद्धा इथेच आहे. मला माझ्या घरातून ती घाण कायमची काढून टाकायची आहे. तेव्हा मात्र राया बोलतो, खरंच मला तुझी लाज वाटते, लाज. खरं तर तू असं कसं काय बोलू शकतेस? याच शब्दावरती माझं मत नाही होत आहे. पण खरं सांगायचं तर तुझी लायकीच नाही, कारण तुझा खरा चेहरा अजून जिजीला माहिती नाही ना. तेव्हा शशिकला म्हणते, माझा खरा चेहरा आणि त्या म्हातारीला कधीच कळणार नाही. आणि त्या म्हातारीने जरी मला ओळखलं, जरी मला ती, तिला माझा चेहरा कळला तरी सुद्धा मी तिला घाबरत नाही, कारण माझे तिच्यावरती खूप उपकार आहेत. तेव्हा मात्र राया बोलतो, लाज नाही वाटत तुला? अगं अशी कशी काय वागू शकतेस तू? अगं काकी आहेस ना तिची, जरा तरी माया दाखव. तेव्हा मात्र जय बोलतोय, राया तू कशाला आमच्या मध्ये पडतोस? तू पहिल्यांदा इथना निघ बघू.
मुळात आम्हाला तुझी गरज नाही, तू इथे कशाला थांबलायस, चालता पड इथून. तेव्हा मात्र राया बोलतो, त्याची काळजी तू नको करूस, चालतं पडायचं की नाही हे माझं मी बघेन, पण एकच गोष्ट शेवटची सांगतो, ती स्वतःला सावर, नाहीतर स्वतःच्या आयुष्याची माती करून घेशील जय. आणि एकदा जर का स्वतःच्या आयुष्याची माती करून घेतलीस ना की परत कधीच स्वतःच्या पायावर उभं राहणार नाहीस, अशी गत करीन तुझी. तेव्हा मात्र राया खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला जय म्हणतो, तू आणि मला मला काय करणार आहेस, तुला काही करायचंय ते कर, पण त्या मंजिरीशी मी लग्न करणारच. तेव्हा मात्र राया बोलतो, बघ बघ स्वप्न बघ, किती बघायची आहे तेवढी स्वप्न बघ, पण ती स्वप्न मात्र मी तुझी साकार होऊ देणार नाही. काही झालं तरी मंजिरीचं लग्न तुझ्याशी होऊ देणारच नाही. अरे तुमचा सगळा प्लॅन मी जीजी समोर आणेन आणि जीजीला सांगेन की यांनी सर्व प्लॅन घडवून आणला होता. अरे मला काही कळत नाही का, सगळं समजतंय मला, पण वेळ पडली ना की सर्व गोष्टी तुमच्या समोर क्लिअर होतील. आता तुम्हाला वाटतंय की तुम्ही जे करताय ते बरोबर करताय, पण नाही, तुम्ही जे करताय ते योग्य करत नाही आहात. तुमची लवकरात लवकर अशी अवस्था करेन की बघाच, नाही ना तुम्हाला उद्ध्वस्त केलं तर नावाचा राया नाही मी. आणि तिथून राया निघून गेलेला असतो. इकडे डिफिकल्ट रायाला भेटतो आणि रायाला म्हणतो, राया दादा हा बघ, हा व्हिडिओ बघ. तेव्हा राया दादा तो सर्व व्हिडिओ बघतो आणि म्हणतो, वा डिफिकल्ट वा, आज तर तू खरंच माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलायस. आता जाऊन त्या जिजीला हे सर्व सत्य दाखवतो आणि त्या जिजी समोर खरा चेहरा आणतो. त्याशिवाय जिजीला समजणार नाही की शशिकला काय लायकीची आहे ती. आता मात्र त्या शशिकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आलाच पाहिजे आणि त्यासाठी मी धडपड करणार म्हणजे करणारच. आता मी तिला उद्ध्वस्त करणार आणि त्याशिवाय मी शांत बसणार. आणि लगेच राया तिथून निघालेला असतो. राया लगेच तिथून मंजिरीच्या घरी आलेला असतो आणि तो मोठ्याने जिजी जिजी अशी हाक मारतो. तेवढ्यात शशिकला बाहेर येते आणि शशिकला म्हणते, काय रे इथे का आलास आता, इथे परत तमाशा करायचा आहे का? तेव्हा लगेच राया बोलतो, नाही तमाशा नाही करायचा मला आणि तमाशा करायची मला हौस सुद्धा नाही, पण लवकरात लवकर तुला अशी काही शिक्षा घडवायची आहे की तू परत कधीच माझ्याकडे तोंड वर करून बोलणार नाहीस. आता मात्र मी शांत बसणार नाही, आता मात्र मी तुला शिक्षाही देणारच आणि त्यासाठी मला जे करता येईल ते मी करेन. तेव्हा शशिकला म्हणते, या शशिकलाला शिक्षा करणारा अजून पैदा व्हायचा आहे. तेव्हा मात्र राया म्हणतो, नको काळजी करू, जिजीला येऊ दे. तेव्हा जिजी येते आणि म्हणते, काय रे सकाळ सकाळ माझ्या दाराशी येऊन कशाला भुंकतोस? तुला किती वेळा सांगितलं माझ्या दाराशी येऊ नकोस म्हणून, तरी सुद्धा माझ्या दाराशी का आलास? निघ बघू माझ्या घरापासून, परत माझं तोंड दाखवू नकोस. तेव्हा मात्र राया बोलतो, मला तुला तोंड दाखवायचं नाही, पण आज तुम्हाला मला जे काही दाखवायचंय ते बघून तुमचे जर का डोळे उघडले तर बरं होईल.
तेव्हा जिजी बोलते, माझे डोळे, माझे काय डोळे उघडायचे आहेत? तेव्हा मात्र राया बोलतो, मी तुम्हाला दाखवतो ना. तेव्हा मंजिरी बोलते, राया काय झालंय? तेव्हा लगेच राया बोलतो, मिस फायर तू काळजी करू नकोस, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? मी तुला आज अशी काही गोष्ट दाखवतो ती बघितल्यानंतर कदाचित तुझ्या पायाखालची जमीन सरकेल, कदाचित तुला सर्व काही समजेल, कदाचित आज तुझ्या आयुष्याचा सगळा प्रश्न सुटेल. त्यावेळेला मंजिरी बोलते, असं काय आहे राजा राया तुझ्याकडे? तेव्हा राया स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ जिजीला दाखवतो आणि जिजी तो व्हिडिओ बघते आणि शशिकलाची सगळी कारस्थानं तिच्या लक्षात येतात. शशिकला तर चांगलीच हादरलेली असते. त्याच वेळेला शशिकला म्हणते, अहो जाऊबाई, या अशा गोष्टींवरती विश्वास ठेवू नका, या सर्व गोष्टी खोट्या आहेत, ह्या हल्ली बनवता येतात. तेव्हा मंजिरी बोलते, हो का, तुझ्यासोबत जय सुद्धा आहे, ते सुद्धा रायाने बनवलंय का? बस झालं अगं काकू, किती खोटं बोलणार आहेस? अगं माझ्या आयुष्याची माती झालेली तुला बघायचीच आहे, मी या घरातून कायमची निघून गेलेली तुला पाहिजेच आहे, पण काही झालं ना तरी तुझं हे स्वप्न मात्र मी पूर्ण होऊ देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही काही केलंस तरी सुद्धा तुला या संकटांना सामोरं जावं लागणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता मात्र तू जे वागते, जे करतेस ते खूपच चुकीचं आहे. तुझ्या अशा गोष्टींना मी भाव देणार नाही म्हणजे नाही. आणि लवकरात लवकर तुझी सर्व काही कारस्थानं सर्वांच्या समोर आणेल. आता तर तुझं कारस्थान समोर आलंय, आता जीजी तुला काही बोलायचं आहे की नाही, की अजून सुद्धा शशिकला शशिकला असं करायचं आहे? तेव्हा लगेच जीजी शशिकला जवळ जाते आणि शशिकलाला विचारते, शशिकला हे सर्व काय आहे? तेव्हा शशिकला बोलते, काही नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा जीजी शशिकलाचं थोबाड फोडते आणि तिला म्हणते, माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करत होतीस माझ्या, ते तुला या जन्मात सुद्धा जमणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जीजीने जयचं सुद्धा थोबाड थोपडवायला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.